नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आमच्या चॅनलच्या सर्व अपडेट बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.
गोडेगाव भायवाडीच्या नागरिकांचा आक्रोश, प्रशासन उठले नागरिकांच्या जीवावर. रोडची दुर्दशा, रोडवर पडली मोठमोठी खड्डे, नागरिकांचा जीवघेणा प्रवास. नरखेड तालुक्यातील भायवाडी ते गोडेगाव या रस्त्याची दुर्दशा झाली असून या गावातील नागरिकांना आणि शाळेच्या विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन दळणवळण करावे लागत आहे. मायवाडी ते गोडेगाव, गोडेगाव ते मोहदी दळवी रोडची दैनावस्था झाली असून रोडवर मोठमोठी खड्डे पडली आहे. यावेळी पावसाळा असल्याने पावसाचे पाणी खड्ड्यात पाणी साचत आहे. यामुळे शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये जाण्याकरिता मोठा त्रास होतो. होणारा त्रास पाहता ग्रामवासियांनी नरखेडचे तहसीलदार यांना निवेदन देऊन रोड दुरुस्तीची मागणी बिरसा मुंडा ब्रिगेड व विद्यार्थ्यांनी केली आहे.